मित्रांनो, आपण दोन दिवस झाले व्हिडिओ टाकला होता, तेव्हा नद गोदावरी नदीचे अख्खे खडक दिसत होते. हा पाणी वाढलंय भरपूर. वेग बघा, त्याप्रमाणे किती वेग आहे पाण्याला. हे बघा पाण्याचा वेग बघा. हे बघू शकता पाण्याचा वेग बघा. खूप प्रमाणे पाणी वाढलं आहे. वेग बघा तुम्ही, खाली बघा. इकडला सीन पहा, किती पाणी स्लो वाटतोय, किती दमादमाने येत आहे. आणि इकडला नजारा बघा, किती फास्ट पाणी पडतंय. बघा वेग. हे बघा मासे धरण्यासाठी केलं आहे. हे लोकांनी काय करताय बघा, मासे धरताय. हे लाटा बघा. नाशिक जिल्ह्यात पाऊस आल्यावर या पुलावरून पाणी जाऊ शकतं, शक्यता आहे. हा पूल बंद बी होऊ शकतो.
हे गोदावरीचं पाणी बघा तुम्ही. एखाद्याने उडी मारली तर वाहून बी जाऊ शकतो. हे दोघं दिसतंय ना तुम्हाला, हे मासे धरताय. मासे धरण्यासाठी आले आहे एवढ्या पाण्यात. हे एवढ्या लाटा पाहून मला धडधड होऊ राहिलं. भविष्यात इंग्रजांनी बांधलेला पूल आहे हा. अजून दहा वर्ष टिकू शकतो एवढी गॅरंटी आहे. हा नजारा नजारा बघून घ्या तुम्ही.
तो म्हातारा बघा किती.
तो म्हातारा किती रिस्क घेऊ राहिला माशांसाठी. फक्त मासे, माशांसाठी काही पण करू शकतात. तुम्हाला त्याच्यापाशी जाऊन दाखवतो मी रिस्क काय राहते, तुम्हाला दाखवतो मी. चला पुढे चला. हे बघा, यांना घरदार सोडून घरी पाणी नाही तरी गोदावरी नदीवर रिस्क घेतल्याशिवाय येते नाही. हे बघा, गाड्या धुवासाठी कुठं कुठं येत्या.
त्याच्यात मासे का बाहेर? अय.
बाबांनी मासे धरले आहे. बाबा सुद्धा खूप रिस्क घेते आहे एवढ्या पुरामध्ये. बघा मासा बघा. बाबा डबल एक जाळ टाका. हे बघा, बाबांची पिशी पण आहे. बाबांच्या पिशीत मासे टाकताय. किती धरले आहे हे बघा.
हे बघा मासे बघा, केवढे मासे आहे. हे बघा, इथं गोदावरी नदीमध्ये पूर आले तरी पण गाड्या धुण्यासाठी सुद्धा लोक येत आहे.